नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हुपरीतील तोतया पोलिसांकडून वृद्धेची फसवणूक, अकरा ग्रॅम सोन्याची चेन लंपास. हुपरी येथील अंबाईनगर परिसरात एका वृद्ध नागरिकाची तोतया पोलिसांनी चोखंदळपणे फसवणूक करून सुमारे पंच्याऐंशी हजार रुपये किमतीची सोन्याची चेन लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रामचंद्र गोपाळ यादव, वय वर्ष सत्तर, राहणार अंबाईनगर, हुपरी हे दुपारी तीनच्या सुमारास अपेक्षा कॉर्नरजवळ थांबले असताना त्या ठिकाणी अगोदरच थांबलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांच्याशी संवाद साधला. यापैकी एकाने स्वतःला पोलीस अधिकारी असल्याचे भासवले. चेकिंगच्या कारणास्तव त्यांनी खिशातून वस्तू रुमाल ठेवण्याचे सांगितले. यावेळी फिर्यादी यादव यांनी आपला मोबाईल आणि गळ्यातील सोन्याची चेन अंदाजे अकरा ग्रॅम रुमालात ठेवली. त्यानंतर रुमाल बांधून देताना तोतया पोलिसांनी हालचालकीने चेन काढून घेतली आणि रुमाल परत दिला. थोड्याच वेळात दोन्ही संशयित दुचाकीवरून पसार झाले. घटनेनंतर यादव यांनी रुमाल उघडून पाहिल्यानंतर चेन गायब असल्याचे लक्षात आले. त्यांनी तात्काळ हुपरी पोलिसात तक्रार दाखल केली. घटनेची माहिती मिळताच हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निगांपा चोखडे, संदेश शेट्टे, किरण पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन लंपास सुरू लंपास केलेला तपास सुरू केला आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्हीच्या फुटेजच्या आधारे संशयितांची शोध घेतला जात आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.